जय शिवराय इन्कलाब जिंदाबाद भारत माता की जय वंदे महात खर तर एकोणीशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य मिळालं अठ्ठेहत्तर वर्ष पूर्ण झाले एकोणऐंशी वर्षामध्ये आपण पदार्पण करतोय आनंद आनंदाबरोबर ज्या लोकांनी त्याग केला आहे ज्यांनी जीवाचं बलिदान दिलं आहे अशा सर्व भारतवासी भारत सर्व असलेल्या माझ्या सैनिकांना देश देशप्रेमींना मी मना मानाचं वंदन कर आणि त्यांनी किल्ली चळवळ ही सगळ्यात मोठी होती आणि या प्रत्येकाचा लागला नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद सेनेची स्थापना केली आणि खर तर ब्रिटिशांना डोळे लागले पुन्हा पडतेचे फार मोठा इतिहास होता शांतीच्या मार्गाबरोबर क्रांतीचा इतिहास सुद्धा भारताचा फार मोठा आहे आणि हे जगापुढे उदाहरण आहे स्वतंत्रता प्रत्येक देशाला मिळालं कारण ब्रिटन ब्रिटन हे असं राज्य होतं ब्रिटिशांनी संपूर्ण जगभरामध्ये राज्य प्रस्थापित केलं पण त्याच्यामध्ये भारत जो आहे त्याला खूप चॅलेंजेस होते सत्तेचाळीस नंतर खरंतर मोठा जातीयवाद उपडला आणि भारताचे दोन तुकडे झाले एक भारत आणि एक म्हणजे हिंदुस्थान आणि एक पाकिस्तान पण त्या सर्व चॅलेंजेसला आपण सर्वजण सामोरं गेलो आजही काश्मीर असेल किंवा भारतामध्ये विविध असलेल्या अनेक राज्यांमध्ये वेगवेगळ्या समस्या आहेत या समजल्या समस्या पुढच्या काही वर्षांमध्ये भारत कमी करेल आणि खरं तर जातीपेक्षा भारत, भारत महत्वाचा आहे जातीवाद हा संपला पाहिजे सर्व जाती धर्माच्या सर्व मंडळांनी भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहे या एका वाक्याखाली आपण या तिरंग्याखाली आपण सर्वांनी काम केलं पाहिजे स्वप्न होतं की छत्रपती शिवरायांचं आज येस्कोने जगभरामध्ये राजा पण छत्रपती शिवरायांच्या असल्या इतिहासाला आपण राजमांडस्थानाचं लौकिक खऱ्या अर्थाने जर वाढवायचं असेल तर आपण सर्वांनी या जातीवाद पात्र ठेवला पाहिजे राजकारणासाठी किंवा सत्तेसाठी आपण भारताचं नुकसान करता कामाला आहे आज आर भारताची आर्थिक स्थिती मजबूत होत चालली आहे जगभरामध्ये भारत पुढे चाललेला आहे मी आज जगामध्ये फिरतोय आज मी कॅनडामध्ये आहे माझ्या मुलीला भेटायला आलोय पंधरा ऑगस्ट मी नाही आहे परंतु माझं माझा आज पहिलाच असं म्हणजे असेल की मी भारताच्या बाहेर आहे परंतु मला अभिमान आहे भारताचा माझ्या मातीचा माझ्या माणसांचा माझ्या हिंदुस्थानाचा आज जगभरामध्ये हिंदुस्थानचं नाव खूप वरच्या पद्धतीने घेतलं जातं आणि त्याच्या माझं नरेंद्र मोदी साहेबांचं खूप मोठं योगदान आहे मी पंतप्रधान साहेबांना धन्यवाद देतो की त्यांनी इंटरनॅशनल लेवलमध्ये भारताचं महत्व वाढवलेलं आहे त्याच्यामध्ये भारत आता पुढे चाललाय भारताचा चलन आता या जगाच्या असलेल्या प्रत्येक स्पर्धेमध्ये मध्ये ज्यामध्ये अमेरिका असेल चायना असेल रशिया असेल जपान असेल त्याच्या बरोबरीने आज भारत या अर्थकारणामध्ये पुढे येतो आहे आणि तर केवळ पंतप्रधानाची ही जबाबदारी नाही आपल्या सर्वांची ही जबाबदारी आहे जेवढे काही घटक आपण या भारतामध्ये सामोरं घेतलेले आहेत मग प्रत्येकाला एक आपले आपले पोस्ट आहे मध्ये ते मंत्री असेल खासदार असतील आमदार असतील किंवा मला प्रशासनाचा जे अधिकार असतील जिल्हाधिकारी पासून प्रांत असतील तहसीलदार असतील या सगळ्या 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 ज्या चेन्स आहेत त्या सर्वांनी खर तर भारताच्या नागरिकांना एक विश्वास आणि आपल्या कामाच्या पद्धती पद्धतीमध्ये फार मोठ्या पद्धतीचा आपुलकीचा भाव या सर्वसामान्य जनतेला शेतकऱ्यांना न्याय हक्काच्या निमित्ताने मिळायला पाहिजे भ्रष्टाचार थांबला पाहिजे आणि मोठ्या प्रमाणामध्ये भारताची जी भूमिका आहे ती ठळक पद्धतीने आपल्या एका मत चायना आहे आणि चायना दोन नंबरची महासत्ता आहे चायनाला सातत्याने भारत आणि भारताचं यश त्या ठिकाणी त्याच्या मनामध्ये फुप्त आहे त्यामुळे आपण सर्वांनी खूप जिद्दीने कारण जो उभा आहे तो आमचा जवान तो लढतोय आपल्यासाठी आपल्या सर्व कुटुंबाची आणि आपल्या सर्व आयुष्याची होळी करून आज तो आपल्यासाठी उभा आहे शेतकरी उभा आहे आज दिवस रात्र तो शेतकरी उभा आहे आपल्या सर्वांसाठी अन्नदानाच्या निमित्ताने किंवा तो पोशिंदा आहे आपल्या सर्वांचा मला असं वाटतं की मी खूप काही बोलण्यापेक्षा आपण सर्व जाणकार आहात हुशार आहात आता एज्युकेशन मध्ये सगळे तरुण तरुण तरुणी प्रगती करते आपल्या कुठलाही तरुण तरुण येणे व्यस्ताच्या दिशेने पाऊल आहे आणि जबाबदारीने जे छत्रपती शिवरायांनी योगदान दिलंय जे महापुरुषांनी योगदान दिलंय जे क्रांती योगदान दिलंय त्याचा अपमान आपल्याकडं होणार नाही सन्मानासाठी भारताच्या ज्या दोन्ही गोष्टी त्यांनी आपल्या डोळ्यासोबत ठेवून ज्या भारताच्या व्यवस्थेचा विचार केला आहे त्या भारताला उच्चव देणं ही आपल्या सर्वांची प्रत्येक घटकाची जबाबदारी आहे लहान थोरापासून तर सर्वांची जबाबदारी आहे त्यामुळे मी भारत मातेला वंदन करतो शतसा प्रणाम करतो आणि आपण सर्वांनी एकजूट करून जात पात धर्म आणि पक्षांनी आपल्याकडे जाऊन मानवता आपला धर्म आहे आणि भारत माता ही आपले दैवत आहे तिरंगाच्या प्रति सन्मान ठेवतो आणि भारत माता की जय वंदे महाताम एक लाख जिंदाबाद छत्रपती शिवाजी महाराज की जय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो महात्मा ज्योतीबा फुलेचा विजय असो आणि माझ्या बिरसा मुंडा साहेबांच्या त्यागाचा आणि त्याच्या संस्कृतीचा माझ्या व्यवस्थेचा माझ्या भारतीय संस्कृतीचा विजय असो आज तिरंगाला आपल्या सर्वांच्या वतीने आदरपूर्वक प्रणाम करतो अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांना या एकोणऐंशी स्वातंत्र्य दिनाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो किल्ले शिवने आपला माणूस महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र विधानसभा आपल्या सर्वांच्या वतीने मी मला शुभेच्छा देतो जय हिंद